शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे मी उदयला आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की ऑपरेशन सिंदूरमुळे आता चीनचं खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे नुकसान. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे नुकसान. मग ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात का झाले? महत्त्वाचा मुद्दा की जे ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं होतं ते भारताने पाकिस्तानवरती केलं होतं, म्हणजे मुख्यत्वे पाकिस्तानवरती म्हणण्यापेक्षा पाकिस्तानमध्ये असलेल्या दहशतवादी शिबिरांवरती. मग अशा परिस्थितीमध्ये याच्यात भारत आणि पाकिस्तान यांचा सहसंबंध येतो, चीनचा काय संबंध आहे? मग हे सगळं आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे की चीनचा सहसंबंध कशा पद्धतीने याच्यात आहे आणि या सहसंबंधामुळे चीनचं कशा पद्धतीने नुकसान झाले. जर या ठिकाणी हे सगळं तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ हा सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव, भारतीय नागरिक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा आणि या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरला व भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून पाठिंबा द्या, ज्याच्यामुळं आपला पाठिंबा त्यांच्यापर्यंत पोहोचेल व दुसरी महत्त्वाची गोष्ट, येणारा अभिमानास्पद व्हिडिओ तुमच्यापर्यंत सातत्यानं या ठिकाणी पोहोचत राहील. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे या ठिकाणी नुकसान. पण ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे कशा पद्धतीनं झालंय हे जाणून घेण्यासाठी सर्वस्वी सर्वात प्रथम आपल्याला ऑपरेशन सिंदूर आहे काय हे समजून घ्यावं लागेल. आता सगळ्यांना हे माहीत आहे तरी सांगतो. 22 एप्रिल रोजी काय झालं की आपल्या निष्पाप असणाऱ्या भारतीय नागरिकांची त्या ठिकाणी क्रूर हत्या करण्यात आली आणि या ठिकाणी आपल्या मोदी सरकारने काय केलं, 7 मेच्या रात्री आपल्या त्या ठिकाणी असणाऱ्या बहिणींचं जे कुंकू पुसल्या गेलं तर त्या कुंकाचं असणारे त्या ठिकाणी परतफेड म्हणून ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलं. याच्यामध्ये खास करून दहशतवाद्यांच्या कॅम्पवरती अटॅक करण्यात आला आणि ते उद्ध्वस्त सुद्धा केले. यामुळं भारतीय सैन्याला, सरकारला त्यांच्या शौर्याबद्दल व त्यांच्या मॅनेजमेंटबद्दल खूप खूप शुभेच्छा.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की ऑपरेशन सिंदूर लॉन्च झाल्यानंतर पाकिस्ताननं सुद्धा काय केलं, त्यांच्याकडे जी काही क्षेपणास्त्र आहेत किंवा मिसाईल्स म्हणा जे काय आहे त्याच्यावरून भारतावर असणाऱ्या सिस्टीमवरती अटॅक केला. याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांना वाटलं की त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीमला आपण ब्रेकआउट करू, असं करू, त्यांना वाटलं. असं काही घडलं नाही आणि भारताची असणारी जी काही यंत्रणा आहे ती मजबूत होती, मजबूत आहे आणि मजबूत राहणार. भारताचं 0.01% सुद्धा नुकसान इथं झालं नाही. पण त्याच्यानंतर जेव्हा भारताने या ठिकाणी प्रतिहल्ला चढवला तर त्या परिस्थितीमध्ये त्यांचं एअर डिफेन्स सिस्टीम हे क्षणार्धात त्या ठिकाणी ध्वस्त झालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांच्याकडे जे फायटर जेट होते ते सुद्धा एअर डिफेन्स सिस्टीममुळे आपल्या जागीच कोसळले. दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे, हे सगळं होत असताना एक मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की हे सगळं साहित्य जे एकूण होतं 100%, त्याच्यापैकी 70 ते 80% खरेदी कुठली आहे? चीनची. आणि तसंही तुम्हाला माहिती आहे की चीनच्या मालाची काही गॅरंटी वॉरंटी घेता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय घडलं की तुम्हाला एक फॅक्ट आणि रियालिटी सांगतो की मागच्या 2-3 दिवसामध्ये जे शेअर मार्केट आहे त्याच्यामध्ये चीनचे जे शस्त्रास्त्र कंपन्यांचे शेअर आहे ते तब्बल 9 ते 10% कोसळलेत. हे काय फेक नाहीये, हे तुम्ही जाऊन चेक पण करू शकता गुगलवर, काही प्रॉब्लेम नाही. याच्या उलट काय झालं, भारताच्या ज्या शस्त्रास्त्र कंपन्या आहेत त्यांचे शेअर्स मात्र जे आहेत ते जवळपास 10-10% सुधारले. मग मला सांगा, चीनचे शेअर हे त्या ठिकाणी कोसळले शस्त्रास्त्र कंपन्याचे, भारतीय कंपन्यांचे शेअर शस्त्रास्त्र जे आहेत ते वाढले. म्हणजे इथं नुकसान कोणाचं झालं? थेट चीनचं. फायदा कोणाचा झाला? भारताचा. असा सहसंबंध आहे, कारण त्यांची शस्त्रास्त्र इथं यूज केल्या गेली, ती शस्त्रास्त्र भारताने त्या ठिकाणी पाडली आणि याच्यामुळं चीनचं त्या ठिकाणी प्रत्यक्षपणे नुकसान नाही झालं, पण अप्रत्यक्षपणे, कारण चीनच्या या असणाऱ्या परफॉर्मन्समुळे कोणत्या शस्त्रास्त्राच्या, तर जगाला वाटलं नाही की चीनचा माल काही क्वालिटीचा नाही, कशाला घ्यायचे, त्याच्यामुळं चीनच्या कंपन्यांचे शेअर्स कोसळले आणि या ठिकाणी चीनचं आर्थिकदृष्ट्या आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर क्रेडिबलदृष्ट्या खूप मोठं नुकसान झाले. तर हे अशा पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं भलं मोठं नुकसान झाले. आता याच्यामध्ये आपल्या भारतीय सैन्याचं शौर्य लपलंय, सरकारची मॅनेजमेंट लपली, त्यामुळे ज्या ज्या असणाऱ्या व्यक्तींनी ऑपरेशन सिंदूर यशस्वी करण्यामध्ये पूर्ण मेहनत या ठिकाणी केली त्या सर्व सदस्यांचं माझी शेतीच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आभार पण व्यक्त करतो, कौतुक पण व्यक्त करतो की तुम्ही तुमचं असणारं जे कर्तव्य आहे ते फार पद्धतशीरपणे योग्य पद्धतीने या ठिकाणी पार पाडले आणि भारतातील पूर्ण जनतेचा पाठिंबा तुम्हाला आहे आणि तो राहणार याबद्दल शंका अजिबात नाही. तर ही होती सर्वात महत्त्वाची माहिती की सामान्य शेतकरी मित्रांना हे कधी कोणी सांगत नाही, तर हे आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक अट्टहास होता जो मी परिपूर्ण केला आहे. मला वाटते की हे तुम्हाला समजलं असेल. आता आपण भारतीय सैन्याला या ठिकाणी पाठिंबा दर्शविण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त भारतीय नागरिकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला एकदा लाईक करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी आता मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मी सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून खूप खूप आभार.